नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आलेली शिक्षक भरती जाहिरात सविस्तर पाहूया. ही जाहिरात दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. ही जाहिरात एकूण चौऱ्याऐंशी पदासाठी आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. तात्काळ मुलाखती, वेळ सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत. Doctor Mukundrao K Pawar Public School, Doctor Mukundrao K Pawar Junior College Commerce and Science, Pawar School of Excellence, C B S E. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीससाठी स्वयं अर्थसहाय्यित नामांकित सैनिकी पद्धतीच्या वसतिगृहयुक्त शाळेमध्ये सर्व विषयाचे अर्हता प्राप्त, अनुभवी व इंग्रजीवर प्रभुत्व असणाऱ्या शिक्षकाची पदे भरावयाची. मासिक पगार अर्हता व अनुभवानुसार देय राहील. पद प्राचार्य. अर्हता आहे, शैक्षणिक पात्रता M A B Ed, M S C B Ed. रिक्त जागा एकूण तीन जागा. अनुभव एक ते सात वर्ष अनुभव पाहिजे. सी बी एस सी व स्टेट बोर्ड. मुलाखत दिनांक वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. शिक्षक विषय दिले आहे, कोणकोणत्या विषयासाठी शिक्षक पाहिजे आहे ते: इंग्रजी, हिंदी, मराठी, विज्ञान, गणित, सामाजिकशास्त्र, एस एस टी, संगीत, नृत्यकला, परफॉर्मिंग आर्ट, फाईन आर्ट, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, संगणक शिक्षक, अकाउंट. पात्रता दिली आहे या शिक्षकांसाठी B A, M A, B S C, M S C, B Com, M Com, B C A, M C A, B B A. सर्व पदांसाठी बी एड अनिवार्य. रिक्त जागा आहे, एकूण पदे आहे पन्नास. अनुभव आहे शून्य ते तीन वर्ष. मुलाखत दिनांक आहे वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतरचे पद आहे ॲडमिशन व सपोर्ट प्रतिनिधी, टेलिकॉलर. शैक्षणिक पात्रता दिली आहे B A, B Com, B B A. एकूण तीन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. मुलाखत दिनांक वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतरचे पद आहे क्रीडा शिक्षक, महिला तसेच पुरुषासाठी आहे. शैक्षणिक पात्रता अर्हता दिली आहे B P Ed, M P Ed, B P E व विविध खेळ. एकूण पंधरा जागा. अनुभव आहे आहे एक ते तीन वर्ष. मुलाखत दिनांक वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतरचे पद आहे सैनिकी प्रशिक्षक. अर्हता आहे N C C C certificate. एकूण दहा जागा. अनुभव एक ते तीन वर्षाचा पाहिजे आहे.
मुलाखत दिनांक वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतरचे पद आहे माजी सैनिकी प्रशिक्षक. अर्हता शैक्षणिक पात्रता आहे सैनिकी सेवानिवृत्त, एकूण तीन जागा. अनुभव दिला आहे एकूण पंधरा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मुलाखत दिनांक वीस ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतर सूचना दिली आहे, कॅम्पसमध्ये राहण्याची व मेसची सुविधा, इंग्रजीवर प्रभुत्व आवश्यक. उमेदवारांनी स्वतःचे पासपोर्ट फोटो व सर्व कागदपत्रासह
खालील पत्त्यावर दिलेल्या तारखेला समक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित रहावे. मुलाखत देतेवेळेस संस्थेचा छापील रुपये पन्नासचा नोकरी अर्ज स्वहस्ताक्षरात भरून देणे अनिवार्य आहे. डॉक्टर मुकुंदराव के पवार शैक्षणिक संकुल, जुना धामणगाव बस बसस्टँडजवळ, अंजनसिंगी रोड, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. संपर्क करण्यासाठी एकूण चार संपर्क क्रमांक दिले आहेत. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.